हे आता आपल्याला काहीतरी दाखवायला घेऊन चालले, तर आपण यांच्यावर बाईकवर बसू आणि काय दाखवतात ते बघूया. जमत तर गावी अशा काही ना काही जुगाड लावले जातात, त्यामुळे झाडावर चढू शकतो. मस्त एका बाजूला निसर्ग आहे, निसर्गात मिळणाऱ्या या फळभाज्या आहेत आणि काकांचं घर आहे. आणि बघा ना, ही नॅचरल AC आहे. आपल्याला मोठंच्या मोठं फळ दिसलंय इथे जवळ आहे. हे बघा, फ्रेश तोंडली. आणि हे बघा, लवकर या, लवकर या. हे बघा, हे फळ, हे समोर जे तुम्ही केळीची पानं बघतात ना, आणि ही जे देठ आहेत ना, हे देठ हे पर्सनली वालाचं बिरडं बिरडं म्हणा ना.
विक्रमगड 21.
या निसर्गामध्ये आपण मस्तपैकी पोहोचलेलो आहे. हो हो, सावकाश सावकाश. माझ्या मागे बघू शकता, पूर्ण पावसाने ना पूर्ण जागा आहे ना ही हिरवी झाली आहे. आणि हा एक इथे मस्तपैकी पूल आहे आणि त्या पुलामधून मस्तपैकी ना एक नदी वाहते. आणि आपण कुठे आहोत तर आपण आहोत palgharमध्ये. pachmad एक गाव आहे आणि सुंदर गाव आहे, तर त्या गावात आपण आहोत. आम्ही थोडंसं पुढे आलो आहे कारण की तुम्हाला काही गोष्टी दाखवायच्या आहेत. हा ब्लॉग तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण की ह्या ब्लॉग मध्ये तुम्हाला भरपूर काही बघायला मिळणार आहे. तर आता काय करूया, निसर्गाचा आनंद घेऊया आणि चालूया गणपती मंदिरात. तर समोर आहे मंदिर आणि मंदिराच्या ह्या अशा मोजता येणाऱ्या एवढ्या पायऱ्या आहेत. आणि तुम्हाला म्हणालेलो मी, हे रंगीबेरंगी मंदिर आहे ना, तर तुम्ही जिथे जातील ना तुम्हाला रंगच रंग दिसतील. तर तुम्ही इकडे कुठेही पहा, तुम्हाला फक्त रंग आणि रंगच दिसतील. म्हणून मी याला म्हणालो की रंगीबेरंगी मंदिर. हो हो, कलर्स बघा काय, आपण मोजू नाही शकणार इतके एवढे कलर्स आहे इकडे या मंदिराला. आणि ही ते अशी काही डिझाईन आहे सुरुवातीला. हो हो, हा मंदिराचा आपण थोडासा आतमध्ये आलो आणि जर मी आता बॅक साईडला कॅमेरा फिरवतो ना, तर असा काही हा व्ह्यू आहे. वाजव वाजव घंटी वाजव, गणपती बाप्पा मोरया. आणि आता आपण मंदिराच्या आत जाऊ आणि गणपती बाप्पाचं मनसोक्त दर्शन करूया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मित्रांनो, समोर आहे गणपती बाप्पाची सुंदर आणि फक्त पाहत राहावी अशी गणरायाची मूर्ती. आणि ही मूर्ती कसली आहे तर ही मूर्ती आहे दगडूशेठ हलवाई रूपात आहे. आणि मूर्तीचे तुम्ही डोळे बघा, जर तुम्ही माझ्या जागी जर उभे असतील ना तर तुम्हाला आता कळलं असेल की गणपती बाप्पा आपल्याकडेच बघतोय. हा काय सुंदर मूर्ती आहे, बाप्पा मोरया. आणि तुम्हाला म्हणालो मगाशी मी दाखवलं तुम्हाला की इथे वेगवेगळ्या प्रकारची फुलं आहेत आणि जास्वंदीची फुलं आपण तर हे फक्त लालच पाहिलंय, पण इथे बघा गुलाबी आहे, सफेद आहे, पिवळं आहे, वेगवेगळ्या प्रकारची जास्वंदीची फुलं आहेत इकडे. खूप छान वाटत आहे. आणि गणपती बाप्पाची ही सुंदर दगडूशेठ हलवाई रूपात गणपती बाप्पाची मूर्ती. गणपती बाप्पाला ना फक्त पाहत राहावं असंच वाटतंय. आणि इथे बघा उंदीर मामा देखील आहे. चला आम्ही मस्त की मंदिरात जाऊन आलो. इथे आपल्याला एक दादा भेटले. दादा तुमचं नाव सांगा पहिले.
बालकृष्ण मधुकर पाटील.
बाळकृष्ण मधुकर पाटील. आणि ह्यांचं शॉप देखील आहे. आणि इथे आपल्याला एक आपला भाऊ भेटला. तुझं नाव?
भाविक बालकृष्ण पाटील.
भाविक बाळकृष्ण पाटील. तर हे आता आपल्याला काहीतरी दाखवायला घेऊन चालले, तर आपण यांच्यावर बाईकवर बसू आणि काय दाखवतात ते बघूया. चला ठीक आहे बसा.
पेपर दिलं की चला याच्यावरच.
अच्छा याच्यावर ये बशील का आता? बाईक काढू. हां हां बसला काय? चला 1 किलोमीटरचा आहे.
सुगंध वास येतो.
ह्याला काय आपण बोलतो?
माडाचं फल, ताडाचं झाड आहे ना, फल.
ताडाचं झाडाचं ते फळ लागतं ते.
हा हा.
आणि ह्याच्यापासून काय म्हणजे भाकरी.
भाकरी एवढ्या सुंदर का त्या बायकोच बनवते बरोबर.
अच्छा, हे म्हणजे कोणाला प्रत्येकाला नाही जमत.
त्याच्यात नाही जमत, नाही जमत. ते आपण इडली कशी काढतो, इडली सारख्या भाकरी एकदम फुगून येतात, खूप सुंदर.
हा हा हा, अच्छा. तर मित्रांनो ताडाच्या झाडावर जे फळ असतं ना, आणि ह्याच्यात ताटगोळे असतात ना, ताटगोळे आहेत.
ताडगोले आहे त्याच्यामध्ये 3 ते 4 आहे.
हा, आणि ह्याच्यापासूनच इकडे
आईच्या समोर फोटो घ्या ना, आई खूप सुंदर बनवते.
हा काय?
आई आहे इथेच आहे.
अच्छा चला बघूया.
मग
मी हे पहिल्यांदाच ऐकलं की याच्यामध्ये म्हणजे भाकरी बनवतात.
ते फोडेल नाही आता तुम्हाला खूप सुंदर वास येईल, एवढा सुगंध वास येईल ना, मी स्वतः खातो दरवर्षी.
अरे वा.
कुठलाच आजार होत नाही पटकन. आयफोन ठेव ना.
तर इथे बघा आपण त्या दादा आणि काकांबरोबर आलो आणि इथे आल्या आल्या आपल्याला एक फळ दिसतं आणि हे फळ ना ताडाच्या झाडावर असतं, म्हणजे ताडगोळे वगैरे याच्यामध्ये असतं.
हा.
आणि आजी यांनी आपण काय बनवतो?
त्याचं भात पीठ चक्कीमध्ये भरट सारखा करायचा, भरडा रवा असतो आपला तसा त्याच्या.
हा हा, म्हणजे हे त्या ताडगोळ्यांचं आणि
हा तर नाही, हे रस काढायचा.
काय बोलायचं नाही, आपला तांदळाचं
रस काढायचा. अच्छा, हा हा, अच्छा, त्याच्या भाकऱ्या बनवायच्या.
हा, याचा रस काढायचा तांदळाचा पीठ. हा, त्याचं काढायचं ठिंगले. हा,
हे युनिक आहे, हे मी म्हणजे फर्स्ट टाइम बघितलं.
एवढे असे ठिंगले ठिंगले काढायचे, हे आपला असतो इडली,
इडली कशी काढतो सेम
हा हा, अच्छा, इडली सारखं,
इडली सारखं.
सेम इडली.
इडली सारखं.
आणि आपल्याकडे इडलीचं भांडं नसल्यामुळे मग ते मोठ्या थालीमध्ये टाकतो आणि ते वाफेवर बरोबर शिजवतो, वाफेवर शिजवतो.
हा हा, हा, वाफे.
अच्छा,
हा,
हा, बरोबर.
वास पण मस्त येतो ना.
हा,
खूप सुंदर वास येतो ना, खायला वाटेल नाही फोडलं का फोडा ना.
हा, कसं फोडणार आहे?
सांगू जाता या राहू दे त्यांच्याच हातात, त्यांच्याच हातात राहू दे, ते माणसाचा फोटो काढा.
चला आपण हे फोडून बघूया. आणि इथे ना काकांचं मस्त की मोठं घर आहे आणि तुमचं घर मस्त छान आहे, एकदम छान. आणि इथे ना मस्त वाडीत आणि ना ते फळ आहे, ती पण तुम्हाला दाखवतो कशी वेगवेगळी फळ आहेत. आणि हे बघा, लवकर या, लवकर या. हे बघा, हे फळ बघा कसं आहे.
एकदा आंब्यासारखं पिकलेलं
हा, हे एकदम आंब्यासारखं पिकलंय. ओ वाव, सुगंध मस्त आला.
हे भाकरीला ढेवे यांना खायला देतो असं.
ते
अच्छा, हे भाकरीसाठी. हा बरोबर. तर हे मित्रांनो सोलल्यानंतर आहे ना असं काही फळ दिसतं, जसं आंब्याचा बाटा कसा असतो तसं.
हा, बरोबर.
आणि
हे बघा ना, खाऊन बघा, खूप सुंदर लागतं असं. खरंच खायला काय मी
बघा जरा,
आम्ही
पण खाईन वाटाय.
हे सुतारफेणी कशी असते, सुतारफेणी तसं
केशर असतं ते.
हा,
हा,
वाटतं ना.
तसं रस असतो त्याच्यात, पाणी थोडासा एक ग्लास पाणी घेऊन त्याच्यात.
ते चुकून खायचं.
अच्छा, ग्लासात पाणी घ्यायचं आणि त्यातमध्ये हे करायचं.
हा, नाही, टोपशीमध्ये मध्ये एक ग्लास पाणी असं त्याच्यात.
अच्छा, म्हणजे चुकायचं आहे.
हा, तसं असं
हा
खायचं.
करायचं.
हा, आम्ही खात होतो.
नाही, असं खायचं.
मित्रांनो हे बघा, हे फळ आहे. आता ह्याच्यामध्ये एवढा सुगंध मारतोय ना, आणि तुम्हाला सांगू सुगंध कसा येतोय, आंबा आणि फणस दोघांसारखा फणस येतोय.
फणसासारखा. हा.
चला आता आपण इथे बघा काकांची शेती पण बघूया. काका आपल्याला शेती दाखवायला घेऊन चालले.
बाबा थांबवा कॅमेरा जरा, थांबवा.
हा, फळ खाल्लं ना ते फळ एकदम युनिक वाटलं मला. मला वाटलं आतून ताटगोळा निघेल, पण ताटगोळा नाहीये, ते वेगळंच काहीतरी होतं. त्याला फक्त फणसाचा स्मेल मारतोय, आंब्याचा स्मेल मारतोय आणि ते चुकून खायचंय. हे पहिलं आम्ही जेव्हा आमचं शेत होतं ना, तर तेव्हा शेतामध्ये ही कामं करायचो, हा, तेव्हा फार मजा यायची. अच्छा, हे आहेत अळूचे देठ आहेत.
याची पण मस्तपैकी भाजी बनते.
त्या पानांची भजी काढतो.
हा ना, हा बेसन पिठामध्ये याच्या मस्त आळूच्या वड्या बनतात ना.
हा, बेसन पिठामध्ये असं करतो. आलूची वडी सांगतात ते.
हा हा
हे बघा, असं आम्ही ह्याच्यामध्ये सगळं बनवतो बेसन पीठ वगैरे आणि अशी पुडी वालतो आणि फ्राय मध्ये करतो आणि एक नंबर लागते असं खायला.
हा. अच्छा अच्छा, हा याची मस्त अशी पुडी करायची, बेसन पिठामध्ये टाकायची आणि तळायची,
हा, तळायची. एवढं भारी का खावतच राहतो सर.
मस्त. हा,
ह्याच दिवसात खायचं, गाव गेला की
तर मित्रांनो बघा, असा आपल्या घराच्या आजूबाजूला हे काकांनी अशी लावली आहेत झाडं, तर मस्तपैकी इथेच गोष्टी आपल्याला खायला मिळतात ना, त्यामुळे अशी झाडं ना नेहमी गावी असते ना, तर अशी आपल्याला पाहायला मिळतात.
भरपूर लावले.
तर ही आहेत अळूची पानं आहेत, गोड अळू, गोड आहे.
गोड आलू. बाकी दुसरी रान आलू येते ती थोडी ती खाजरी असते, ही गोड आलू आहे.
हां, ती वेगळी असते कडू, हां ही गोड अळू आहे. चला आता आणखीन आतमध्ये जाऊया.
तर वा गेला त्या जाऊ दे, गेला ते काय.
चला आता आणखीन आतमध्ये जाऊया. हे कसं सगळं आपल्या आवडीचा भाग आहे, तर ह्या गोष्टी मला काका बोलले मी दाखवतो, तर आपण चला बोललो, आपण नाही बोलत नाही. अशा गोष्टी फिरायला, बघायला आणि तुम्हाला दाखवायला त्या गोष्टी खूप आवडतात. तर हे असं आहे इथे, हे काकांचं घर आहे तिकडे आणि ही अशी मस्तपैकी शेती वगैरे आहे.
जांभूळ वगैरे लावले, पेरू
हा, हे जांभळं वगैरे आहेत ना
आंबे आहेत. त्या आंब्याला एक आंबा डायरेक्ट 1.5 किलोचा येतो.
त्याला.
हा, मोठा.
बापरे, ते झाड पण बघा किती मोठं आहे.
त्या आंब्याला संपत नाही एवढे आंबे येतात.
भरपूर मोठं आहे. 1.5 किलोचा आंबा,
हा, 1.5 ते 2 किलोचा आंबा एवढा मोठा असा मडक्यासारखा होता.
मोठा असतो, मोठं.
तसं त्याला मी स्वतः कलम केला.
अच्छा, हा
मी स्वतः केलं कलम. अगोदर गावठी बाठे लावले आणि मग स्वतः मग ती मला आवडती
हा हा, नंतर त्याला कलम. अच्छा, म्हणजे पहिला बाठे लावले आणि नंतर त्याला कलम केलं.
बाठे लावले. हा, कलमच लावला तर काय होतं, वादलामुळे वारा पाऊस आल्यानंतर उमधळून पडतात.
अच्छा, हां हां
गावठी बाठा लावल्यानंतर ते खोलवर मूल जातं आणि ते पडत नाही असं.
हां हां, पडत नाही.
मग मी स्वतः कटिंग करू आणि त्यांना कलम केले.
अच्छा,
हा, असं. हे बघा, हा काला भाग आहे ना, तो का काला भाग, इथे मी कटिंग केलं आणि इथनं कलम केला असं.
हां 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 हां, अच्छा, इथून कलम केलं.
हा, कलम केला.
हा कटिंग केलेला भाग आहे हा.
हा, त्याला पण बघा मार्का दिसत असेल थोडा.
हां, आणि हे कलम केलेलं आहे.
त्याला ते असे बांधलेले का मला ठेवता येत नाही एवढे आंबे बांधलेले.
<laughs> पण झाड पण भरपूर मोठं आहे.
भारी वाटतंय. <laughs> थोडे बांधतात का ते फाटे मला रस्सी खायला बांधायला लागतात.
हां,
हा, ठो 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 हट.
इथे समोर मला वाटतं शाळा आहे वाटतं.
हो, शाळा आहे गावानेच खोले, इंग्लिश मीडियम.
अच्छा,
हे लिंबाचं झाड वगैरे.
हे ते माडाचं झाड आहे ते हा आता फळ आणलं ते ह्या झाडाचं, याला भरपूर बांधलेले आणि खाली ते ताडगोले सांगतो ना, ते भरपूर पाडून
अच्छा, हे ते आपण आता बघितलं ते फळ. हा, अच्छा. हम्म हम्म हम्म. हा हा हा
तर नारळाचं झाड दिसतंय.
काढलं.
हा, ते तसंच दिसतं रे.
आता चढायला जमत नाही ना, तर मग
अच्छा.
हा हा.
हे आयडिया केली, ह्याच्यावरून चढायचं होतं.
अच्छा, हे चढायला ना जमत तर मग ही आयडिया केली.
मग हे आयडिया झाड थोडं ह्याच्यावर हे फांदे आहेत ना, त्याच्या पाय टाकत टाकत चढता येतं.
हा, बरोबर. बघा मित्रांनो, नाही जमत तर गावी अशा काही ना काही जुगाड लावले जातात, त्यामुळे झाडावर चढू शकतो. आणि जे आता आपण फळ सोलून बघितलं ना, ते ह्याच झाडाचं आहे.
आपल्या चढता. हा मग ह्याच झाडाचं. ह्या बघा रानभाज्या, त्या बिण्याची झाडे आहेत, ती 10 कटिंग केली सगळी, मोठे पानवाले.
अच्छा, ही मोठी पानवाली ना?
हा, खूप सुंदर भाजी लागते, मला आवडते. मी खाली भरपूर अजून फ्रीज मध्ये असेल पण.
अच्छा, ही ही इथे मोठी आहे ती.
हा, हे मोठी झाडं, हे मोठी पानवाले. मला त्याला आपल्या गावठी भाषेत डिना म्हणून सांगतो, पण बाकी मला काय नाव नाही माहिती.
ह्याचं नाव काय आहे ह्याचं? अच्छा अच्छा, इकडे ह्याला डीना म्हणून असं बोललं जातं. तर तुम्हाला ती मी दाखवतो कुठलं आहे ते. तर ही एक ranbhaji आहे. ही बघा, ही ranbhaji आहे. आणि हे जर पान बघतील ना, अरे इथे मुंग्या पण आहेत. हे बघा केवढं मोठं पान आहे, बापरे. आणि ह्याला डीना असं बोललं जातं. इथे विहीर पण आहे. हे पण तेच पान आहे काय काका?
हो, तीच झाडं सगळी ते मुद्दाम ठेवले, कारण मला भाजी खूप आवडते ना, भाजी खायची असते.
हे बघा. अच्छा अच्छा, ही डीनाची. हां, सो मित्रांनो, ही एक ranbhaji आहे आणि ही ह्याला म्हणतात इकडे, याला तुमच्या इथे वेगळं नाव असू शकतं, पण इकडे याला डीना असं बोललं जातं. तर आता ही बघा, ही किती छोटी आहे थोडीशी पानं, पण ती जी आहेत ना इकडे आणि त्या साईडला, विहिरीच्या त्या साईडला देखील झाड आहेत आणि त्या साईडला पण आहेत. तर त्याला खूप मोठी पानं आहेत आणि ती काकांना आवडतात म्हणून काकांनी ती ठेवून दिली आहेत. आणि हा असा आहे, हा नेचर आहे बघा. इथे सगळीकडे शेती वगैरे आहेत आणि बघा ना, मस्त शेत आहे आणि मस्त घरं पण बघा ना किती मस्त मस्त तिकडे. हे कसलं आहे?
मोहेट्याचं बी.
मोहिट्याचं बी.
हा, मोहेट्या बोलतात त्याला, ते खूप खातो आम्ही, याला तर माहित असेल ना.
अच्छा, ह्याला नाही माहिती काय.
नाही माहिती मला, काहीच नाही माहिती.
हा?
तर मित्रांनो, ह्या आहेत मोहिट्याच्या बी आहेत आणि ह्याचं काय आपण करतो, तेल
तेल
तेल काढतो आणि ते मग ते डब्याच्या डबे आणतो आणि पावसाळ्यात यूज करतो.
काढून खातात.
त्याला सगळे कामगार वगैरे त्यांना
अच्छा, हां, तर ह्या आहेत मोहिट्याच्या बी आहेत.
यामध्ये भाकरी बनवतो होतो.
अच्छा, पण ही रानकेळी असं का बोलतात काका?
हा, त्याच्या भाकरी चवा म्हणून सांगतात मराठी भाषेमध्ये, चवा चवा म्हणून सांगतात, चवा.
काय म्हणतात? चवा. पण ह्याला रानकेळी म्हणजे असं का बोललं जातं?
ते रानातच उगवतात.
अच्छा,
हा, ते घरोघरी ना उगवत. मी दुसरीकडे जंगलातनं घेऊन आलो, मग ते लागवड केली म्हणून ते झालं पहिलं.
हां हां हां,
हा,
अच्छा. तर मित्रांनो, हे समोर जे तुम्ही केळीची पानं बघतात ना, केळीचं झाड बघतात ना, तर हे आहे रानकेळी आहेत आणि ही कशी जंगलातच भेटतात.
हे रान केलं आहे,
पण काकांना कसं हे जंगलात भेटलेलं ना, तर काकांनी इथे आणून ते लावलं आणि त्याची लागवड झाली. आणि हे काय करतात,
मोदक वगैरे आहेत त्याच्याच पानामध्ये काढतो, आंबा होतात मोदक वगैरे.
गणपतीला मोदक. अच्छा, याच पानामध्ये काढले जातात, या रानकेळीच्या पानामध्ये.
तर ही आहेत रानकेळी
मोदक वगैरे, खीर वगैरे बनवतो आम्ही ह्याच पानामध्ये देतो प्रत्येकाला.
याच पानामध्ये. आणि हे बघा ना, ते केळीचं झाड कसं थोडंसं पहिलं असं उंच असं खोड आणि नंतर त्याला फांद्या फुटतात, पण ह्याला खालूनच आहेत, जमिनीपासूनच आहे.
हा, ते जमिनीपासून डायरेक्ट
हा, तर हे थोडंसं वेगळेपण दिसलं. आणि आता तुम्हाला रेग्युलर केळीचं झाड कुठे गेलं,
केळीचे झाड तिकडे आहेत, समोर आहे.
ते समोर आहे केळीचं झाड. तर ते कसं पहिलं उंच होतं, ते पण तुम्हाला दाखवतो मी जाता आता. तर ते कसं वेगळंच आहे की ते पहिला त्याला खोड येतं आणि मग त्याला फांद्या फुटल्या जातात, पण हे कसं जमिनीच्या खालूनच फांद्या फुटल्या जातात. झाड आहे ना हे.
हा, केळीचे झाड.
सो बघा मित्रांनो, आपण मगाशी रान केळी बघितली, तर आता ना हे आहे रेग्युलर जे आपण आता बघतो ना आपण, ते केळीचं झाड आहे. आता ह्याला कसा हा बोंड वगैरे आहे बघा, आणि नंतर हे वाढतं आणि नंतर अशाला केळीची पानाशी चारी बाजूला फुटली जातात. पण ते रानकेळीचं पान कसं होतं, ते खालूनच ह्याला पानं फुटायची, तर हा थोडासा फरक आहे.
केळीला दगड मोठी केळ आहे इकडे बघा, किती सुंदर झाड.
हा, इकडे पण बघा केवढी मोठी आहे. तर आपण रानकेळीचं जे झाड पाहिलेलं ना, तर त्याला खालूनच केळीची पानं फुटायची, पण ह्याला कसा बोंड आहे, तर हे कसं मोठं आहे, तर हे असं बोंड येणार आणि मग ह्याला केळीची पानं अशी फुटली जाणार. हे थोडंसं मोठं झाड आहे. किती गोष्टी निसर्गात असतात पण आपल्याला काही गोष्टी माहिती नसतात, पण जर आपल्याला अशा वेळेला काही जर चान्स मिळतोय गोष्टी बघण्याचा, तर ते नक्कीच बघितल्या पाहिजेत आणि गावाचा पूर्ण फील घेतला पाहिजे. तर मित्रांनो इथे बघ, हे सुरणाचं झाड आहे आणि या सुरणाच्या खाली म्हणजे ह्या झाडाखाली आहे ना मोठा कांदा असतो सुरणाचा. तर तो असा कधी आपण पाहिला तर नाहीये, पण खाल्ला तर नक्कीच, आणि लागतो कसा मटणासारखा लागतो मस्तपैकी. तर इथे आहे सुरण. तर मित्रांनो इथे ना आपल्याला मोठंच्या मोठं फळ दिसलंय आणि हे फळ आहे ना तुम्हाला माहिती आहे, गणपती जेव्हा येतो ना आपल्या घरी, जेव्हा गणपती बाप्पा आपल्या घरी येतो ना तेव्हा ना आपण ना गणपती बाप्पा सोबत आहे ना एक फळ ठेवतो. तर ते फळ कुठलं आहे ना तुम्हाला दाखवतो मी. या किती मोठी मोठी फळ आहेत बघा ती.
देवाचं आवडतं पण गणपती.
हा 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 हा, हे बघा. तर ह्याला मित्रांनो म्हणतात पोपनीस. ओ बापरे बाप,
देवाला किती वाहिलं तो विचार करू. सगळे वाहिलं.
हे बघा मित्रांनो केवढं मोठी आहेत. बापरे, पोपनीसच पोपनीस आहे.
वाव, मस्त वाटलं. हे बघा ना मित्रांनो, साईज बघा, एक एक दीड दीड किलोचा एक एक पोपनीस आहे. आणि हे जर तुम्ही बघतील ना तर हे पूर्ण झाड आहे ना पोपनीसनीच पोपनीस भरलेत. आणि मी हे झाड पहिल्यांदा बघतोय पोपनीसचं. हे बघा इथे तर बिग साईज आहे, पूर्णच्या पूर्ण झाड हे पोपनीसनी भरलेलं आहे. एक नंबर. सो मित्रांनो, आम्ही मस्तपैकी पूर्ण फिरतोय आणि मी तर काही ऐकतच नाही ना, बोलो दाखवा, बोलो काय अजून असेल ते बोलो घेऊन जाऊया नॉलेज. तर हे बघा, हे पण एक अळू आहे. आता हे तुम्ही मला सांगा हे कशासाठी वापरले जातात ते. तर हे आहे कलरचं अळू आहे, म्हणजे आपण नॉर्मल अळू बघतो ते कसे प्लेन असतात, आणि हे बघा ह्याला अशा लाल लाल शेड आहेत.
आता खातो असं थांबा जरा, एक तोडताना खातो असं.
हा
खाऊ का ना?
हा खा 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 खा, कच्ची तोंडली ना.
मला आवडतं खूप. हा रामतोंडली
हे बघा, हे मित्रांनो हे पूर्ण तोंडलीचं झाड आहे.
घ्या हो, तुम्हाला घ्या, हे घे रे थोडं
हे पकड जरा, आम्ही खातो तोंडली.
घ्या.
हे बघा, तर मित्रांनो हे बघा इथे जवळ आहे, हे बघा फ्रेश तोंडली. तर ही आहे तोंडली ताजी ताजी, आणि ही कच्ची पण खायला सारखी हरकत नाही आहे.
कच्चीच खायला सुंदर आवडते.
मजा आहे.
काकडीसारखी लागते ना, काकडीसारखी लागते ना.
काकडीसारखी लागते. हा, हे साईज पण बघा केवढी मोठी आहे.
हा.
हे अजून एक रोपा तयार केला मी इकडे, त्याचा वेळ लावा लागतो तो वेल.
अच्छा,
त्याला पण आली फलं फले बघा,
हा हे काय चालेल,
थोडा त्याला पण द्या.
त्यामुळे पाहिजे तुला.
घेणार खायला तो वरती आहे,
तर मी आता आहे तोंडलीच्या झाडाच्या आतमध्ये. आता खाल्ला ना एकदम म्हणजे टेस्टी वाटलं, कच्चं होतं, काकडीसारखं लागतंय. आणि इथे ना भरपूर अशी तोंडली झाली. म्हणजे ना आता मी बघतोय ना तर मला एक आठवलं, तर मी ना एक शेतीच्या गोष्टी जास्त बघतो, तर हे एक ना मला मेगा किचन वाटतं. म्हणजे किचनमध्ये लागणाऱ्या सगळ्या गोष्टी आहेत ना इथे आजूबाजूला आपल्या आहेत. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची म्हणजे बोलतो ना फळं आहेत, फुलं आहेत, आणि किचनमध्ये लागणाऱ्या भाज्या वगैरे ह्या सगळ्या गोष्टी इथे आजूबाजूला लावलेल्या आहेत.
कुठे जायची गरजच नाही.
कुठे जायची गरज नाही. आणि काका म्हणतात आम्ही पिकवतो पण आम्ही विकत पण नाही, आम्ही घरीच खातो ती.
नाते रसले त्यांना देतो असं.
हां, तर मित्रांनो हे जे तुम्ही पूर्ण पट्टा बघता ना, तर ही लावली आहे काकडी लावली आहे, आणि इथे लावले आहेत भेंडी लावली आहेत खायला.
इकडे भेंडी खायला असं लाल झालं पाहिजे.
आणि समोर जे तुम्हाला लाल लाल दिसतं ना उभ्या, तर मी तुम्हाला झूम करून दाखवतो. हे बघा, अजून थोडा झूम करतो.
चला जवळ
अच्छा चला, चला आज जाऊया. आता तुम्हाला मी ते एक झाड दाखवतोय ना, तर माझ्या मागे पहिला तुम्ही बघा, तर माझ्या मागे बघतील ना तर इथे अशी काकडी वगैरे लावलेली आहे आणि ह्या साईडला लावली आहेत भेंडी. पण तुम्हाला आता मी अशी एक गोष्ट दाखवतो ना, ती प्रत्येकाची फेवरेट आहे, ती माझी सुद्धा पर्सनली खूप फेवरेट आहे. तर ते आहे माठ. म्हणजे बिरडं असू दे किंवा कुठलीही भाजी असू दे, ते देठ टाकतात त्याच्यामध्ये आणि ते देठ खायला इतकं सुंदर लागतात ना, आहा, त्याची टेस्ट अप्रतिम असते. आणि हे बघा, हे आहेत ते देठ, एकदम ताजे ताजे आहेत.
इथे आम्ही पानं हे करतो आणि बेसन पिठामध्ये बुडवून आणि भजी काढतो.
अच्छा, ह्याची पण पानांची भजी होते ना?
खूप भजी खूप सुंदर लागते.
हां हां. तर ह्याच्या पण मित्रांनो, ज्या आपण ह्याची जर पानं काढली आणि बेसन पिठामध्ये मस्तपैकी मीठ मसाला लावला, त्याची मस्त भजी होईल.
सर्वात जास्त मसाला टाकल्यानंतर तेलामध्ये फ्राय
आणि ही जे देठ आहेत ना, हे देठ हे पर्सनली वालाचं बिरडं बिरडं म्हणा ना, हा त्याच्यामध्ये हे टाकलं जातं आणि एक नंबर चव लागते. तरी बघा ही एवढी अशी, हे बघा हे पडलं झाड, हां पाऊस जास्त आहे ना, तर इथे अशी देठाची ही पूर्ण झाडं लावली.
आता पाऊस जास्त असल्यामुळे
म्हणजे काय बघा ना, एका साईडला देठ आहे, एका साईडला काकडी आहे, एका साईडला भेंडी आहे, तिथे तोंडली आहेत, केळी आहेत, फुलं आहेत, माड आहे, ताडाची झाड आहे, सगळे पोपणीस आहे, सगळे सगळे देवासाठी लागणारी फुलं वगैरे, काजू, आंबे, सगळं सगळं काही एकाच ठिकाणी. म्हणजे हे बोलतो ना आपण मेगा किचन, हे एक असं मेगा किचन आहे. तर असंच काहीतरी काका मला पण इन फ्युचर माझ्या गावामध्ये असं काहीतरी करायचा प्लान आहे, कारण की शेतीची मला भरपूर आवड आहे. तर बघूया आता, देवाची इच्छा असेल तर ते गोष्ट होईल, तर आपण प्रयत्न करत राहायचं. म्हणून मला ह्या गोष्टी खूप आवडतात. आता इथे मी बघतोय जास्वंदीची फुलं आम्हाला 5 रुपयाला एक फुल पडतं, इथे फुलंच फुलं आहेत.
फुलंच फुलं आहे कंपाऊंड आला.
हां, आणि समोर काकांचं सुंदर असं घर आहे, मस्त एका बाजूला निसर्ग आहे, निसर्गात मिळणाऱ्या या फळभाज्या आहेत आणि काकांचं घर आहे. आणि बघा ना, ही नॅचरल AC आहे, क्या बात आहे.
एसी पण चालू करायची.
हा, AC पण चालू करायची गरज नाहीये. तर मित्रांनो असं आहे गावचं हे लाईफ. फक्त काय आपल्याला करता आलं पाहिजे आणि आपल्याकडे थोडीशी जागा पाहिजे.
निसर्गामध्ये भेरलीची झाडं लावले, ते खूप लांबून आणलेत मी गुजरातवरनं.
हा, हे कुठली झाडं आहेत?
भेरलीची झाडं, भेरलीची झाडं.
भेरलीची झाडं.
हा, याला फळं येतात असे लोंगच्या लोंग, खजूर कसे खजूरचे
हा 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 हा. तर हे मित्रांनो भलं मोठं झाड हे काकाने आणलंय गुजरातवरून आणि हे आहे भेरलीचं झाड आहे.
त्याला असे लोंगच्या लोंग येतात, असे मोठे 5-5 त्याचे लोंग येतात.
अच्छा
आता येतील.
अच्छा, सीझन असतो ना प्रत्येकाचा.
हा, सीझन असतो तो. जांभूळ पण आपल्याकडे बाहेरवाले जांभूळ आहेत. हे कलरवाले आलू
हे कलरवाले हे खातात का काय करतात याचं?
तो खातो शिवसाठी,
शो साठी आहे ना फक्त, हे शो साठी आहे.
शिवसाठी ते खायचं, ते खायचं, खायचं.
आणि मगाशी ते तिकडे ते बघितलेलं ते खायचं आहे ना.
24 तास कधी पण खात आहे तो दिसेल.
हां
ते तिकडे हिरवा पाला दिसतो, काकडाचं झाड,
हां, काकडाचा म्हणजे ते शेवळ्याच्या भाजी टाकतात ते
ते शेवल्याच्या भाजीत त्याची फुलं टाकायची, फुलं नसतील तर मग पाला टाकायचा.
बोंडग्याचा पाला.
हा, मुनग्याचा पाला
हां, तर मित्रांनो शेवळ्याची भाजी जी बनवली ना त्याच्यामध्ये जी असणारी हिरवी काकडाच ना छोटी छोटी, तर त्याची पण झाडं तिकडे लावले. जर ती काकडा नाही मिळाली तर मग त्याच्यामध्ये बोंडग्याचा पाला टाकला जातो.
पाला भाजीमध्ये
हां, आणि हे बघा, हे एक झाड बघा कसं आहे. आता हे झाड का दाखवते, तर या झाडावरती जास्वंदी झाड आहे, जास्वंदीचे झाड म्हणजे झाड आहे, पण इथे तुम्हाला हे लाल जास्वंदी दिसतंय आणि इथे सफेद जास्वंदीचं फुल दिसतंय.
सफेद 4-5 जातीचे आहेत.
हा,
हे बघा इकडे पण आहे, हे आपल्या ह्यातले झाड, हे खूप आवडतं असं. ही हळद आपली हळद.
अच्छा, ही हळद.
हा,
हा, हे हळदीची झाड आहे. म्हणजे बोलता ना आपल्या चांगल्या जागेचा चांगला वापर केलेला आहे.
आणि हे एखाद्या माणसाला जनावर चावला तात्काळ याचा पाला कुठून ना प्यायला द्यायचा, विष नाही चढत.
हा, अच्छा, हे वालं झाड काय?
हा, म्हणून ते नागाचं झाड आहे. नागासारखा फुला त्याच्या
अच्छा, हे नागाचं झाड बोललं जातं. जर कुठलं जनावर वगैरे चावलं ना, हा सर्प चावला,
सर्प चावला त्याचा लगेच पाला कुठून ना प्यायला द्यायचा.
ओके, तर ह्याचा पाला कुटाचा आणि ह्याचा रस काढायचा, हा, आणि मग त्यांना प्यायला द्यायचं, म्हणजे विष नाही चढत.
4-5 तास तरी लगेच विष नाही चढत, 4-5 तास तरी नाही चढत ना.
हा, आणि झाड पण बघा ना, ते सापासारखंच आहे.
बाकी मग सर्प हरकत ना त्याला नावच दिलं.
हा, म्हणून त्याला सर्प झाड असं बोललं जातं.
हा,
बघा, पूर्ण सापासारखंच आहे. ते बघा, काकांनी आपल्याला दाखवायला पण भाज्या आणल्यात, ते गावठीच भाज्या खातात. बघा, घरची काकडी, घरचं कारलं, घरचा डांगर, आणि ही मस्तपैकी आता जी बोललो ना आपण देठ दे.
डांगर माठ भाजी डेट माठ त्यातलेच उपटून आणलेत कापून आणले.
हा, तुम्ही मेगा किचन आहे तुमच्याकडे, मेगा किचन त्याला बोललं जातं. सगळ्या गोष्टी तुमच्या म्हणजे किचन मध्ये लागणाऱ्या सगळ्या गोष्टी तुमच्याकडे आहेत.
भरपूर आहे. कढीपत्त्याचे किती झाड आहेत पाहिजे ते.
पण हे सगळं सांभाळता सांभाळता बघा साप पण बघितलं आपण, मग ते पण डेंजर पण तेवढंच आहे.
हा मग वगैरे नाही.
काय जाऊ शकत नाही, गेलो असतो पूर्ण.
चेहरा हतबल झालाय असा हल्लाबोल मनसेचे नेते यशवंत किल्लेदार यांनी केलेला आहे.
असते मम्मी नाही, बहीण बिन असते तर ते कसं सांभाळ.
तर काय नेमकं ट्विट बघा यशवंत किल्लेदार.
चला काका, भेटू, खूप छान वाटलं भेटून.
ओके.
मित्रांनो, मस्तपैकी आम्ही गणपतीचं मंदिर तिथे शूट करत होतो, तर काकांशी बोलता बोलता असंच आमचं बोलणं चालू होतं, तर ते निघालं रानभाज्यांवरनं ते बोलणं निघालं. आणि काका बोलले जर तुम्हाला बघायचं असेल तर मी दाखवतो. आणि काका आणि भाविक तर घेऊन आले आपल्याला त्यांच्या घरी. आणि हे त्यांचं घर तर आहेच बघा, घर बघ किती भलं मोठं आहे, पण हे बाजूला आहे ना सगळे मेगा किचनच मी बोलतोय याला. तर काकाने सगळी त्यांची शेती दाखवली, झाडं दाखवली, फुलं दाखवली. आणि ह्या अशा गोष्टी आहेत ना, मला गावी आल्यावर ना ह्या सर्व गोष्टी खूप पाहायची आवड आहे. मी माझ्या गावी पण तसंच एका ठिकाणी थांबत नाही, काही ना काही बघतच असतो. तर ह्यानी काय होतं, आपल्याला माहिती होते ना, आपल्याला नवीन नवीन गोष्टी कळायला.
ते आहे ना आता येतील टेकडीच्या शेंगा म्हणून, त्या खूप एवढ्या भल्या मोठ्या आणि चपट्या.
हां हां हां, तर काकांच्या इथे ना भरपूर साऱ्या गोष्टी आम्हाला पाहायला मिळाल्या, बघायला मिळाल्या आणि आम्ही टेस्ट देखील केल्या. तर thank you काका, भेटूया लवकरच.
Okay, thank you.
चला, Bye bye.
चल भाई.